सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
माजी महापौर दशरथ पाटील यांनी nashik रोडमध्ये येऊन रस्त्यांवर पडलेल्या खड्ड्यांची पाहणी केली. या खड्ड्यांचा पंचनामा थेट न्यायालयातच होणार आहे. शहरातील रस्त्यांवर मोठ्या प्रमाणावर खड्डे पडले असून रस्त्यांची अक्षरशः चाळण झाली आहे. जेल रोड परिसरात तर रस्त्यांची अवस्था दयनीय झाली आहे. संपूर्ण शहरातीलच रस्त्यांच्या दुरवस्थेला महापालिकेचा नगरविकास विभागाला जबाबदार धरून पाटील यांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल केली. या याचिकेवर येत्या सोळा ऑगस्टला सुनावणी होणार आहे. त्यावेळी खड्ड्यांसंदर्भात वर्तमानपत्रात छापून येणाऱ्या बातम्यांची कात्रणेत सादर केली जाणार आहे. त्यासाठी पाटील शहरभर फिरत आहेत. सोमवारी ते nashik रोड भागात आले. उपनगर नाक्यापासून त्यांनी रस्त्यांवरील खड्डे बघायला सुरुवात केली. कॅनॉल रोड मार्गे त्यांनी पाण्याची टाकी, भीमनगर, प्रेसच्या बाजूचा रस्ता बघितला. त्यावेळी त्यांना रस्त्यावर खड्डे की खड्ड्यात रस्ता असा प्रश्न पडला आहे. खड्डे बघून संतापही व्यक्त केला. या साऱ्याच खड्ड्यांचा पंचनामा आता न्यायालयात केला जाणार आहे.
मोहम्मद शाह उपनगरमध्ये इथं आम्ही चाळीस वर्षापासून राहतो. मागील आणि इथं टाकता आणि वायपर बार पाईपलाईन फुटल्यामुळं रस्त्याच्या मुळे खड्डे झाले, लोकांना चालायला त्रास होतो पावसामध्ये. आणि इथं काही साई सोय नाही पहिलेपासून, लई पण सहा आठ आठ वर्षापासून एकदम इथं अतोतंतचे खड्डे जे आहे अतोतंत हाल होते नागरिकांचे, त्याची नगरपालिकेकडून काही दक्ष घेतली जात नाही. वारंवार कंप्लेंट करून सुद्धा कोणी पाहायला येत नाही. दशरथ साहेब होते तेव्हा इथं काम होतं, सगळीकडे nashikमध्ये सुसज्ज वातावरण होतं, पण आता परत त्यांची आम्हाला गरज भासते, परत इथं काम व्हायला पाहिजे.
नगरपालिका रोड जे रोड हा रस्ता आहे याचं काम दीड वर्ष झालं चालू होतं, परंतु आहे ना या क- खड्डे एवढे झालेत की हिसाबाच्या बाहेर. नगरपालिकेने याच्याकडे लक्ष दिलं नाही, काही नाही. तेव्हापासून हा ॲक्सिडेंट दर दिवस पावसाळ्यामध्ये ॲक्सिडेंट होतात, सर्व काही होतं इथं आणि कोणी लक्ष देत नाही, काही नाही आहे.
Jagar जनस्थानसाठी संदीप नवसे, nashik.